sindhudurg जिल्ह्यातील एकशे ब्याण्णव वाडी वस्त्यांची व पंचवीस रस्त्यांची जातीवाचक नावे बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून घेण्यात आलाय. या निर्णयामुळे जातीवाचक वाडी वस्त्यांची व रस्त्यांची नावे बदललेला देशातील पहिला जिल्हा सिंधुदुर्ग ठरला आहे. या निर्णयाची दिल्लीपर्यंत दखल घेण्यात आली आहे. हा ऐतिहासिक निर्णय घेणारे पालकमंत्री नितेश राणे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वंचित समाजाच्या वतीने संविधानिक हितकारिणी महासंघातर्फे त्यांचा शनिवारी आठ रोजी दुपारी बारा वाजता ओरोस येथील जिल्हा पत्रकार भवनाच्या सभागृहात नागरी सत्कार केला जाणार आहे. जातीवाचक वाडी वस्त्यांची व रस्त्यांची नावे बदलण्यात आल्याने सिंधुदुर्गातील वंचित घटकाला लागलेला कलंक व डाग पुसला गेला आहे, असे संविधानिक हितकारिणी महासंघाचे जिल्हाध्यक्ष महेश परुळेकर यांनी सांगितले. प्रहार भवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत परुळेकर बोलत होते. यावेळी महासचिव गौतम खुडकर, उपाध्यक्ष सुशील कदम, जिल्हा संघटक अंकुश जाधव, किरण जाधव उपस्थित होते.
पत्रकार बंधूंचे मनापासून स्वागत. सिंधुदुर्ग जिल्हा संविधानिक हितकारिणी महासंघ या महासंघाच्या वतीने आज ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेत आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांनी सिंधुदुर्गातला अत्यंत महत्त्वाचा जो विषय होता की या जिल्ह्यामध्ये गेली कित्येक वर्ष किंबहुना या जिल्ह्याच्या निर्मितीपासूनच जी जातीवाचक वाड्यावस्त्यांची नावं होती, ही जातीवाचक वाड्यावस्त्यांची नावं बदलण्यासाठी स्वतः महत्त्वपूर्ण प्रयत्न करून एक किचकट प्रक्रिया जी महाराष्ट्र सरकारने राबवली होती दोन हजार वीस सालामध्ये, ती किचकट प्रक्रिया अत्यंत सुलभ करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकशे ब्याण्णव वाड्यावस्त्यांची नावे, जातीवाचक नावे आणि पंचवीस रस्त्यांची नावे बदलण्याचा एक जी आर काढून या जिल्ह्यातील सर्वप्रथम हा जिल्हा महाराष्ट्राच्या परि परिक्षेत्रामध्ये हा जातीवाचक नावे बदलणारा पहिला जिल्हा अशी ओळख या सिंधुदुर्ग जिल्ह्याची करून दिली. आणि केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये हा सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला जिल्हा आहे ज्यांची जातीवाचक नावंही बदलण्यात आलेली आहेत. आणि त्याबद्दल सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या एक बद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस येथे बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भव भवनामध्ये आठ आठ तारीखला दुपारी दोन वाजता सॉरी बारा वाजता त्यांचा सत्कार हा संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने करण्यात आलेला आहे. आणि त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनुसूचित जातीमधील सर्व घटकांनी तसेच या जिल्ह्यातील नितेश राणे साहेबांवर प्रेम करणाऱ्या तमाम जनतेला आम्ही आवाहन करतो की या सत्कार समारंभामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि याच पद्धतीने sindhudurg जिल्ह्यातील वंचित समाजाचे जे विविध प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या जोपर्यंत साहेब मंत्री आहेत तोपर्यंत आणि मंत्रीच्या पुढच्या काळात सुद्धा आपण ते जास्तीत जास्त पद्धतीने सोडवून घेऊया आणि या जिल्ह्यातील वंचित घटकांचा विकास साधूया, ही आमच्या संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यातील वंचित समूहाला आग्रहाची विनंती आहे. सर्व समाजाच्या प्रतिनिधींना आमची पुन्हा कळकळीची विनंती आहे आपल्या माध्यमातून की त्यांनी उद्या मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
उद्याच्या कार्यक्रमामध्ये जो रा आदरणीय जिल्ह्यातील लाडके पालकमंत्री कार्यसम्राट आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांचा सत्कार संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने उद्या होणारच आहे. त्यानिमित्ताने साहेबांचा सत्कार आम्ही आमच्या वतीने समाजाच्या वतीने आम्ही करणार आहोत, कारण ही अतिशय जाचक अशा प्रकारची कागदोपत्री वागणूक मिळत होती आणि काही ठिकाणी प्रॅक्टिकल सुद्धा दिसत होतं. त्याच्यामुळे अपमानन का अपमान अपमानकारक वाटायचं बऱ्याच वेळा. आणि मागेच म्हटलं तो खरं तर तो लांछनास्पद आणि काळा डाग अशा प्रकारेच वाटायचा, परंतु फास्ट अतिशय जलद गतीनं मंत्रालय पात्र साहेबांनी सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेबांची बैठक घेतली. आम्हाला साहेबांची तर आम्ही जिल्ह्यातील हितकारिणी महासंघाचे सर्व पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा केली आणि अवघ्या काही पंधरा दिवसात, म्हणजे असं होऊच शकत नाही, हे खरं तर याला जादू म्हणायला की काय असं वाटतं की अवघ्या आठ दहा दिवसात जी आर येतो, चार दिवसात जिल्हाधिकारी महोदय तो आदेश करतात आणि जो डाग असलेला कलंक असलेला पुसला जातो. खरं तर ते शासकीय पातळीवर अडून आहे, तर पूर्वी नाव बदल करायचं असेल तर आयुक्त पातळीवर आणि मंत्रालय पातळीवर प्रस्ताव पाठवायचे, मग त्यामुळे ती क्लिष्ट प्रति सगळी ती गोष्ट होती आणि पाठपुरा करायला इथल्या लोकांना मुंबईला जाणं, कोकण भवनाला जाणं अडचणी व्हायच्या. परंतु साहेबांनी जो जी आर काढून घेतला शासनाने, ते अधिकार आता आमच्या जिल्हाधिकारी महोदयांना आले, त्याच्यामुळे आमच्या जनतेला इथल्या जवळच्या सगळ्या लोकांना बरं पडेल, जिल्हा परिषदेमध्ये मिळतील, कलेक्टर ऑफिसला जातील आणि ही प्रक्रिया राबवतील. त्यामुळे आमच्यासाठी खरोखर ही अगदी सोपी गोष्ट साहेबांनी करून घेतली. म्हणून sindhudurg जिल्ह्यातील सगळ्यांच्या वतीने मी साहेबांचे आभार मानतो. या अनुषंगाने आम्ही असं ठरवलं की आमची संविधानिक हितकारिणीची सभा आदरणीय परुळेकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली सावंतवाडी झाली, तरी आम्ही असं ठरवलं की आमच्या समाजामध्ये अनेक लोक सामाजिक क्षेत्रात काम करतात, आज काही लोकप्रतिनिधी कार्यरत आहेत, तर मग आता आम्ही असं ठरवलं की काही नगरसेवक आमचे आहेत विद्यमान आणि विद्यमान सरपंच आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार आदरणीय राणे साहेबांच्या हस्ते त्यांचं सुद्धा कामाचं कौतुक तिथं केलं जावं, कारण ते सुद्धा आपल्या गाव पातळीवर तालुका पातळीवर काम करतात, त्यांचं सुद्धा कौतुक झाले झाल्यानंतर त्यांना पुढे येऊन आणखी ऊर्जा मिळेल की अजून आपण सकारात्मक काम समाजाच्या विकासाच्या दृष्टीने करू करू शकतो, म्हणून त्यांचाही आम्ही तिथं सत्कार केला आहे. त्याच्यामुळे सकाळी बारा वाजता बरोबर सात कार्यक्रम सुरू होईल.
तीन तासाच्या तीन तासात तो कार्यक्रम म्हणजे अगदी आचारसंहितेचं सगळं पालन करून सगळा कार्यक्रम केला जाणार आहे. जिल्ह्यातील सगळ्या लोकांनी या कार्यक्रम फक्त एका वर्गापुरता नाही, जसं साहेब बोलायचे पालकमंत्री साहेबांच्या कार्याने प्रेरित होऊन त्याच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी आलं पाहिजे, कारण हे फार मोठं काम आहे. जरी सहज वाटत असलं तर ज्यांनी ते वेदना भोगल्या आहेत, ज्यांनी ते दुःख भोगलं त्यालाच हा निर्णय काय आहे त्याची जाणीव होणार. कारण बघितलं आम्ही अनेक ठिकाणी बोर्ड लावायचे लावलेले असतात एस टी, आता मला रेडीचं मी कायम उदाहरण देतो, तिथं ऐक रेडी महारतळेवाडी, आता एस टी मध्ये बसणारा काय म्हणणार, तिकीट काय मागणार, बाबा एक रे, रेडी महारतळेवाडी दे. ते ऐकणाऱ्याला वाईट, मागणाऱ्यालाही वाईट आणि तिकीट देणाऱ्याला वाईट. ह्याच्या सगळं सभागृहाच्या बाहेर असताना ही लोक लढायची. मी तर जिल्हा परिषद किती वेळा हा विषय लावून धरलेला, म्हटलं हे बघा विकासाच्या कामासंदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी असे जातीवाचक उल्लेख असायचा, परंतु सगळ्या लोकांनी केला असेल प्रयत्न, पण त्याला जी गती हवी ती गती मिळत नव्हती. पण आज सणादास साहेबांनी याच्यावर तोडगा काढला आणि याला संविधानिक हितकारिणी जी ऐतिहासिक संघटना स्थापन केली ती सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पुढच्या काळामध्ये सुद्धा याची नोंद येणारी पिढी घेणार आहे. अशा प्रकारची संविधानिक हितकारिणी महासंघ स्थापन केली. वंचितासाठी दरबार घेतला, त्या दरबारामध्ये अनेक प्रश्न साहेबांनी समजून घेतले. ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने साहेबांनी जे महत्वाचे प्रश्न होते, स्मशानभूमीचा विषय आमच्या लोकांसाठी, त्यावर सुद्धा साहेब काम करायचे. आणि अलीकडे साहेबांबरोबर आमच्या सगळ्यांची ज्यावेळी चर्चा झाली, आम्ही ज्यावेळी वेळ मागायला लागलो याच्या सत्कार कार्यक्रमासाठी, तेव्हा साहेबांनी सांगितले की साधे मी इतर समाजाचे प्रश्न सोडविणार, पण वंचितांचे प्रश्न आल्यानंतर ते तशा प्रकारचे आदेश सुद्धा आपल्या सगळ्या लोकांना दिले. वंचितांचे प्रश्न तुम्ही अग्रक्रमाने घ्यायचे आणि अग्रक्रमाने सोडायचे. आता आचारसंहिता असल्यामुळे जे दोन कोटी आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन होते आणि दोन कोटी बाकी ते वाचन वगैरे सगळं अद्ययावत अगदी नागपूरला मुंबईला आहे, त्या प्रकारे खरं तर त्याचं आम्ही भूमिपूजन आता करणार होतो, परंतु आचारसंहिता सगळा काळ असल्यामुळे ते आम्ही लांबणीवर पडणार. तो सुद्धा कार्यक्रम भव्य दिव्य आम्ही मुख्यालयात तिथं करणार, त्याची जागा संपर्काचा विषय सुरू आहे, सगळा प्रस्ताव सादर करून सामाजिक न्यायमंत्री यांनी त्यावेळीच घोषित केले पैसे दोन कोटी रुपये आणि अधिकचे दोन कोटी तुम्हाला देणार म्हणून सांगितले. आणि अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेसाठी आदरणीय पालकमंत्री साहेब यांच्या प्रयत्नातून आणि त्यांनी अगदी महाराष्ट्र शासनाकडे पस्तीस ते चाळीस कोटी रुपये अजून आमच्या समाजासाठी साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणणार आहोत. माझी समाजातील सगळ्या लोकांना विनंती आहे, तुम्ही निवडणुकापुरते पक्ष बघा आपापले, परंतु आज पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून समाजाचा विकास जर होत असेल आणि विकासाचे प्रश्न जर फास्ट ट्रॅकने सुटत असेल तर सगळ्यांनी आपले काय जे राजकीय पातळी असतील, वैचारिक काय मत ते बाजूला ठेवून केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येऊन या साहेबांच्या माध्यमातून विकासाची प्रक्रिया राबवून घ्यावी. आणि जो समाज जो स्पर्धेत येऊ पाहतोय तो आज स्पर्धेत येतोय आणि जर असे कार्यक्षम पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे आपण ते प्रयत्न करू शकतो की आम्ही त्या स्पर्धेमध्ये उतरू शकतो. म्हणून सगळ्यांना आवाहन करतो की उद्याच्या कार्यक्रमात सगळ्यांनी यावं आणि या सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी होऊन हा कार्यक्रमाची शोभा वाढवी अशी जिल्ह्यातील सगळ्या जनतेला आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.